नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलो आहे धोडप किल्ल्यावरती. म्हणजे सुरुवात केली आत्ताशी चढायला. आपण माझ्या मागे बघू शकता, हा धोडप दिसतोय बघा. आणि हा मी <laughs> बघा मित्रांनो, अशी पाऊल वाट आहे, यातनं रस्ता काढत जावं लागतंय. आणि इथं आपण पोहोचलो आहे सपाटीवरती. अशा प्रकारे वाट काढत जावं लागत आहे. अशा प्रकारे वाट काढत जावं लागत आहे. नमस्कार मित्रांनो, अर्ध्या वाटेपर्यंत आलो आहे आम्ही आता. अजून खूप वर जायचं आहे.
डॅम बनवला इथे. आज बॉडी दाखवायची. यायला लय बेकार बेकार कॉमेंट टाकली पब्लिक लय जीवाला.
जा जा, तुम्ही पुढे जरा नाही व्हिडिओ काढतो.
किलोमीटर आला तशी.
हां, चला फास्ट.
आम्ही बाहेर आहे. अबे बुड्डे आजा कमान अण्णा साहेब हजारे साथी मेंबर. हा रील बनवायला सोपं आहे ना. चला
कसले रे? हां,
चल ना, टाइमपास करायला
डायरेक्ट जॉईंट आहे त्या एकत्र.
कसले कसले त्या आपल्याला ज्ञान नाही त्यातलं.
घ्यायचे कालवणाला. चला
कांडे.
हां
मी माझ्यासाठी बघतो.
सात कांडे.
हां हां,
चला
चल चल चल,
आता कुठं इथे चढायचं
तुम्ही आम्ही डोंगरात नाही.
डोंगरातले पण एवढे मोठे नाही ना.
ह्याला आपण तिथेच आलो.
काय चालूच केलं ना.
जाऊ दे, ठीक आहे, हरकत नाही. हे बघा मित्रांनो, वरती जाताना वाटत आम्हाला एक पाण्याचा टाका लागला आहे. इथं पिण्यायोग्य पाणी, म्हणजे पाणी दगडातनं झिरपून येतं आहे. आणि इथं असं पान वगैरे लावून मस्त पाणी बघा कसं वाहत आहे. आणि सोबत इथं गणेश मूर्ती आहे आणि पिंपळाचं झाड आहे बघा. असं म्हणजे एकदम जबरदस्त दृश्य.
हे बघा मित्रांनो, धोडपच्या किल्ल्यावरती जाताना वाटात आम्हाला एक पुरातन बाराव लागली आहे, जिला पायऱ्या आहे, बघू शकतो आपण असं. इथून प्रवेश केल्यानंतर अशा प्रकारे आहे.
स्टार्टच नाही केलं, खालून निघालं तरी. खालून निघालं, स्टार्ट नाही केलं, चालू केलं आपण त्या तळ्यापाशी. उंदीर म्हणेल होता.
याला घोडे बारव म्हणता. बघा मित्रांनो, आता मी लागलो आहे धोडप किल्ल्याच्या पायथ्याशी आलो, म्हणजे मरतून जिथून चढायला सुरुवात होती ना अशा ठिकाणी आलो आहे. आणि आपण वरती बघू शकता. मित्रांनो बघा, अशी चढाई, इथं जागोजागी दगडं लावलेले वरती चढण्यासाठी आणि त्यातनं आणि पाणी वाहत आहे दगडातनं, हे एक वेगळंच थ्रिलर आहे असं बघू शकते. एकदम जबरदस्त असं थोडंसं दगडं शेवाळलेले, खाली मनमोहक असं दृश्य दिसतंय, एकदम खतरनाक. हा बघा मित्रांनो नजारा, धोडप किल्ल्याच्या अर्ध्या वाटतनं खाली जो काही दिसतोय तो नजारा आपण बघत आहात. कसं वाटलं कमेंट करून सांगा आम्हाला. बघा मित्रांनो, दगडात कोरले पायऱ्या, आता बऱ्यापैकी भाग ढसळून गेलाय, पण पुन्हा दगड रचून तयार केलेला मार्ग आणि इथं एक खिंडच म्हणतो ना आपण, त्या टाईप तयार झाले. पूर्वी इथं कातळातल्या असलेल्या पायऱ्या पडून गेल्यामुळे आता इथे लोखंडी जिना बनवण्यात आलेला आहे. लोखंडी जिन्याने आपण वरती जाऊ शकतो. आणि तसंच पुढे बघा आपल्याला बुरुज दिसतोय, त्या बुरुजापासून जात येतो.
हे बघा मित्रांनो, पूर्वीच्या जुन्या ज्या पायऱ्या आहे त्यांची झीज झाली आहे आणि त्या अशा प्रकारे तुटल्या गेल्या. पण स्थानिक प्रशासनानं पर्यटकांच्या सोयीसाठी इथे लोखंडी जिन्याची सोय करून दिली आहे, बघू शकता आपण. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे धोडप किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी म्हणू शकतो किंवा बुरुज म्हणू शकतो. आता बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, आपण बघू शकता. बघा मित्रांनो, बुरुजाची बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. कातळात कोरलेल्या पायऱ्या, त्याच्यावरनं झुळझुळ वाहणारं पाणी, पाण्याचा खळखळ खळखळ येणारा आवाज असा मंत्रमुग्ध करून टाकतो आणि काय म्हणतात एकदम वेगळंच असं फील होतं. पण बघू शकता पाणी कसं पडतंय पायऱ्यांवरनं. आणि त्यानंतर आपण प्रवेश करत आहोत दुसऱ्या दरवाजात, आपण बघू शकता. आणि इथं दरवाजावरती बघा नक्षीकाम केलेलं आहे, तर बऱ्यापैकी पडझड झालेली. आणि आतमध्ये इथं जे पूर्वी सैनिक राहायचे, पहारेकरी म्हणा किंवा कोणी, त्यांची राहण्यासाठी व्यवस्था, बसण्याची व्यवस्था अशा प्रकारे होती. तिथून पुढे आपण सरळ वरती गेलो, आपल्याला सपाट असं पठार लागतं, बघू शकता. अजून थोडंसं पुढे आलं, पुन्हा आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या लागत्या. आणि खाली आपण बघू शकता ढग कसे वाहत आहे हवेच्या दिशेने. हे बघा, मित्रांनो, आपण इथं बघू शकता बरेचसे जुने जे काही बांधलेले रूम्स म्हणा किंवा कोठार्स म्हणा यांची बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. हे बघा, इथं पाण्याचे टाके, तसंच या साईडला पण पाण्याची टाकी बघा. आणि बघू शकता ढग किती खाली आहे. हा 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 ढग जेव्हा चेहऱ्याला स्पर्श करून जाते, वेगळाच अनुभव आहे. आल्यानंतर आपल्याला साईडनं अशी रेलिंग केली आणि पायवाटेकडनं आपण गडाच्या मागच्या बाजूला जाऊ शकतो अशा प्रकारे. आणि आपण आता पुढे आलो आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला इथे कातळात कोरलेली काही जागा दिसते. इथं आतमध्ये पाण्याची टाकी म्हणा किंवा राहण्यासाठी सोय असावी जुनी. बघू शकता खोल आहे किंवा धान्य साठवण करण्याची किंवा काही असू शकतं. तसंच आपण पुढे गेल्यानंतर इथं पण एक कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं आहे बघा. आता कोरडं आहे ते, पाणी नाही तिथं. तसंच पुढं आल्यानंतर अजून दोन टाके दिसत आहे. म्हणजे संरचना बघा कशी केली. इथं वरती एक टाकं आहे, ते भरल्यानंतर इथं खालच्या टाक्यात पाणी येणार आणि इथनं ओव्हरफ्लोचं पाणी ह्या सांडीवाटे वाहून जाणार. तसंच पुढे गेल्यानंतर अजून इथे एक वरती एक टाकं म्हणू शकतो किंवा आपण हे काही मंदिरही म्हणू शकतो. आतमध्ये रस्ता याच्यात बघितलं का, हे एवढं खोल म्हणजे हे धान्य कोठारच असणार आहे. बघू शकता मित्रांनो, तर कातळात कोरलेले. तसंच अजून पुढे अजून एक बघा, इथं हे कातळात कोरलं आणि अजून खाली काहीतरी आहे पण पूर्ण नाही ते बघू शकतो आपण.
आणि आपण बघू शकतो इथे पण कातळात कोरलेले बरेचसे गुहा आहे, थांबण्यासाठी ठिकाण आहे. आणि खालचा नजारा बघा, पूर्ण ढगच ढग आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला मी एक जादू दाखवतो. जादू म्हणजे सांगायचं ठरलं, तिथं पिण्याच्या पाण्याचं टाका आहे. इथं आजही लोक पाणी पितात. हे बघा, इथे हे डबं भरून ठेवलेलं आहे, डबं बांधून ठेवलं दोरीने. हे बघा, हे टाक पाणी पिण्याचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतमध्ये इथं मंदिर आहे देवीचं, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं दोन आणि आतमध्ये देवीचं मंदिर आहे. लाईट लावून आलो. बघा मित्रांनो, धोडप किल्ल्यावर जे आपण खिंड अशी दुरून बघतो ना, ती प्रत्यक्षात बघितली नाही, इतकी काही डीप आहे. आणि हे बघा ढग पाण्याने भरलेले, कसं असं इकडं उठतं, जसं वाटतं धुकं आहे, पण ॲक्च्युली ती ढग आली पाण्याने भरलेली. इथं ही रेलिंग वगैरे लावलेली आहे. असं बघा, पूर्ण ढग आता भरून आलेले एकदम. पुढे डोंगरच दिसत, म्हणजे गड दिसत नाही पुढे, पूर्ण ढग आले आता इथं.
डोंगर आहे काहीच दिसेना.
बघा कसं आहे वातावरण, एकदम जबरदस्त ढग. पूर्ण दाखवा बघ तिकडं. बस एक मिनिटपेक्षा जास्त ना. मित्रांनो, हा बघा, हा सुटका आहे धोडप किल्ल्याचा आणि ढग खूप आहे, त्यामुळे तो ढगात लगेच गायब होऊन जातो. आणि इथनं बघा ही पायवाट आहे, असे चढत पुढे जावं लागतं.